Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. दिनांक एक दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक चार दोन दोन हजार पंचवीस चाळीसगाव शहरातील शिवाजी चौकातील भवानी ट्रेडिंगच्या बाजूला घरफोडी झाल्यानं चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला चार दोन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या घटनास्थळी भेट देऊन मिळालेल्या तांत्रिक पुराव्यावरून चाळीसगाव इथल्या संशयित साजनसिंग टाक हा निष्पन्न झाल्यानं त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून त्याचा साथीदार प्रेमसिंग रामसिंग टाक, वय पन्नास वर्ष, राहणार इनपून पुनर्वास, तालुका पुनासा, जिल्हा खंडवा, मध्य प्रदेश हा निष्पन्न झाल्यानं त्यास ताब्यात घेण्यात आला. त्यानंतर लागलीच चाळीसगाव इथून साजनसिंग रूपसिंग टाक, वय पन्नास वर्ष, धंदा मजुरी, राहणार बसस्टँड मागे चाळीसगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यास ताब्यात घेऊन त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्ह्यांची कबुली देऊन एक लाख त्र्याण्णव हजार रुपये रोख, पाच लाख दहा हजार रुपये किमतीचे एकोणसाठ पूर्णांक त्रेपन्न ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे तेराशे चौऱ्याहत्तर पूर्णांक पासष्ट ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने असा एकूण आठ लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आरोपी प्रेमसिंग रामसिंग टाक, साजनसिंग रूपसिंग टाक यांना चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात या गुन्ह्यांमध्ये अटक करून न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं दिनांक पंधरा दोन दोन हजार पंचवीस पावेतो चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला. सदरची कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, अपर पोलीस अधीक्षक जळगाव, बबन आव्हाड, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेखर डोमाळे, पोलीस हवालदार सुधाकर अंबोरे, मुरलीधर धनगर, राहुल पाटील, महेश पाटील, सागर पाटील, भूषण शेलार, प्रियंका कोळी, दीपक चौधरी सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी केला. News bureau, Daksh police news, Chalisgaon.